श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, इच्छापूर्तीसाठी त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती आपलं कोणी ऐकतच नाही, प्रत्येक वेळेस आपल्याला निग्लेक्ट करतात, शत्रुपीडा वाढत चाललेली आहे, घरामध्ये कंटिन्यू आजारपण चालू आहे, कंटिन्यू घरामध्ये वादविवाद चिडचिड चालू आहे, अगदी मुलगासुद्धा, लहान लहान मुलंसुद्धा उलटं फिरून बोलतात, ते वडिलांबरोबर भांडतात, आईबरोबर भांडतात, प्रत्येक शब्द रिटर्न बोलतात. तसेच समाजामध्ये सुद्धा आपल्याला मानसन्मान होता, पण समाजामध्ये सुद्धा आपल्याला कोणी मानसन्मान देत नाही, घरामध्ये सुद्धा कोणी इज्जत देत नाही, प्रत्येक ठिकाणीच आपली शिशी थुथू व्हायला लागलेली आहे. कोणत्याही ठिकाणी जा, प्रत्येक ठिकाणीच आपल्याला निग्लेक्ट केलं जातं. आपण बोलायला जरी गेलं तरी तिथं बोललं जातं की तू थांब, तुला काही समजत नाही, आम्ही बोलते ना, तू बोलू नको. म्हणजे प्रत्येक वेळेसच आपल्याला जर निग्लेक्ट केलं जात असेल, आपलं कोणी ऐकत नसेल, आपण कितीही सांगायला गेलो, बोलायला जरी गेलो तरीही आपल्याला जर रोखलं जात असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा जर उपाय जर तुम्ही केला तर निश्चित कोणतीही व्यक्ती असो, भले तो तुमचा पती असो, भलेही तुमचा मुलगा असो, सासू असो, सून असो, भाऊ असो, बहीण असो किंवा मित्रपरिवार असो किंवा कामाधंद्यातील उद्योग व्यवसायामधील तुमचे कलिग असो, प्रत्येकजण तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, प्रत्येकजण तुमच्याकडे खेचला जाईल. यासाठी आत्ता जो उपाय सांगणार आहे तो खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. आणि उपाय करण्याबरोबरच मनामध्ये तितकी पॉझिटिव्हिटी असणंही गरजेचं आहे. नाहीतर आपण उपाय करतो, आपण भरभरून उपाय करतो, परंतु आपल्याला अनुभूती येत नाही आणि मग आपण लगेच बोलतो की ताई मी हा उपाय केला, तो उपाय केला, पण मला काहीच अनुभूती का बरं आलेली नाही, आणि माझा जो शेजारचा व्यक्ती आहे किंवा जो कोणी माझा पार्टनर आहे तो तर काहीच देवाधर्माचं करत नाही, तरीही त्याचं इतकं सुंदर का चालू आहे? त्याचं कारणच हे की त्याची जी अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती खूप स्ट्रॉंग आहे, म्हणून त्याच्या जीवनामध्ये काहीही न करता खूप छान सर्व काही घडत आहे. तुम्हालाही जर तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढवायची असेल तर निश्चित आज जो उपाय सांगत आहे तो उपाय करा. खूप प्रभावी असा हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, आता उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही मंगळवार, गुरुवार किंवा शनिवारी जरी केला तरीही चालेल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय असे असतात की ते तुम्ही काही विशिष्ट दिवस आहेत त्या दिवशी जर केले तर निश्चित त्याची अनुभूती येते. उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा. जर उपाय करताना तुमच्या मनामध्ये किंतु परंतु जर आलं तर निश्चित तुम्ही जो कोणता उपाय करताय तो उपाय प्रभावी ठरणार नाही. आता ह्या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर सफेद रुई, पांढऱ्या रंगाची रुई सर्वांनाच माहिती आहे. ह्या पांढऱ्या रंगाच्या रुईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अट्रॅक्शनची पॉवर आहे. तर ह्या सफेद रुईचं तुम्हाला एक सफेद फूल लागणार आहे. सफेद रुईचं सफेद फुलच लागणार आहे, पर्पल रंगाची रुई चालणार नाही. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्या जवळपास कुठे भेटणार नाही, मग काय करायचं, मग पर्पल कलरची घेतली तर चालेल का, म्हणजे जांभळ्या रंगाची? नाही, चालणार नाही. तुमच्या शेजारी जवळपास जिथे कुठे वाडी वस्तीवरती असेल तिथे जा, तिथून तुम्हाला पांढऱ्या रंगाच्या रुईचं एकच फुल आणायचं आहे, एकच फुल लागणार आहे.
हे फूल घरी घेऊन यायचं. फूल तोडण्यापूर्वी प्रथम झाडाला प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये हे हे प्रॉब्लेम चालू आहेत आणि मी ह्या ह्या कारणास्तव मी तुझं एक फूल तोडून ने एक फूल तोडून नेत आहे, तर मला क्षमा कर आणि माझा हा उपाय सक्सेसफुली ठरू दे किंवा माझा हा उपाय यशस्वी ठरू दे, अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर क्षमा मागायची आहे आणि ते फूल तुम्ही घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर काय करायचं, हे फूल तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. एकदा पाण्याने धुवून घेतलं की त्यानंतर पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर काय करायचं, व्यवस्थित कोरडं होऊन द्यायचं. कोरडं झाल्याच्या नंतर एक एक सफेद रंगाचा कपडा घ्यायचा किंवा सफेद रंगाची पोटली जरी तुम्ही घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. सफेद रंगाची पोटली घ्या. त्या पोटलीवरती तुम्हाला किंवा कपड्यावरती, अगदी सफेद रंगाचा कपडा नसेल, रुमाल जरी सफेद रंगाचा घेतला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तो कपडा घ्यायचा, तो एका पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवून द्या. त्यावरती हे जे फूल आणलेलं आहे हे फूल ठेवा. हे फूल ठेवायचं. हे फूल ठेवल्याच्या नंतर ना त्याला हळदी कुंकू आणि अक्षदा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या. हे करत असताना सर्वप्रथम दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. थोडीशी अत्तर असेल तर थोडीशी अत्तरसुद्धा त्या फुलावरती हे करायची, टाकायची आहे. त्यानंतर ना धूप धूप आणि दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून झाल्याच्या नंतर ना याची एक पोटली तयार करायची. पोटली म्हणजे आता तुम्ही जर पोटली घेतली तर नॉड ओढली तर त्याची पोटली तयार होते. पण जर कपडा घेतला असेल तर त्या कपड्याला तुम्हाला गाठी मारायची आहे. एक त्याची पोटली तयार करायची आणि ही झालेली जी पोटली आहे ही उजव्या हातावरती तुम्हाला ठेवायची आहे. उजव्या हातावरती ठेवायची आणि मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला एकावन्न वेळा म्हणायचा आहे. एकाच वेळेस एकावन्न वेळा म्हणायचा आहे. पोटली हातावरती ठेवायची आणि मंत्र सांगते, मंत्र व्यवस्थित ऐका. ओम रीम श्रीम. आता समजा मी माझ्या मैत्रिणीसाठी करते, माझ्या मैत्रिणीचं नाव आहे कनिष्का. ओम रीम श्रीम कनिष्का वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम कनिष्का वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम कनिष्का वशम वशम स्वा स्वाहा. ओम रीम श्रीम कनिष्का वशम वशम स्वाहा. हा मंत्र एकावन्न वेळा म्हणायचा. आता मी जिथे कनिष्का नाव घेतलं इथे तुम्ही जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हवी आहे त्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेऊ शकता. भलेही तुमचा तो बॉयफ्रेंड असो, गर्लफ्रेंड असो, तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, तुमचा नवरा असो, तुमची सासू असो, सून असो, बहीण असो, भाऊ असो, काहीही हरकत नाही. तुम्हाला फक्त त्यांचं नाव तिथे घ्यायचं आहे आणि एकावन्न वेळा हा मंत्र म्हणायचा. मंत्र म्हणून झाला की ही जी अभिमंत्रित झालेली पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. कंटिन्यू रात्री झोपताना ही पोटली तुम्हाला उशाशी घेऊन झोपायची. बाहेर जेव्हा केव्हा जाताय तेव्हा ही पोटली तुम्हाला तुमच्या पर्समध्ये म्हणा, तुमच्या पॉकेटमध्ये, तुमच्या सॅकमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आता समजा तुमचा उद्योग व्यवसाय आहे तर उद्योग व्यवसायाचा जो गल्ला आहे तुमचा, तिजोरी आहे, त्यामध्ये जरी तुम्ही ठेवलं तर तुमच्या उद्योग व्यवसायाकडं लोक इतके अट्रॅक्ट होतील की सांगताच सोय नाही. आता माझे एक म्हणजे असं फ्रेंड सर्कलमधले एक फ्रेंड होते, तर त्यांना मी हा उपाय सांगितला होता. त्यांचं छोटंसं हॉटेल आहे.
तर ते असंच बोललेले की ताई माझा असा असा उद्योग व्यवसाय आहे, पण काय मी एवढं सगळं भांडवल गुंतवले पण माझा जो उद्योग व्यवसाय आहे तो काही व्यवस्थित चालतच नाही, तर मला काहीतरी मार्ग सांगा. तर त्यावेळेस मी त्यांना हा रुईचा रुईच्या फुलाचा एक उपाय त्यांना सांगितला होता. त्यांचा उद्योग व्यवसाय आता इतका सुंदर चालतोय की त्यांनी म्हणजे बोलले की एकदा ये ना आमच्या हॉटेलवरती वगैरे भेटायला, नाही का. खूप छान म्हणजे खूप सुंदर असा उद्योग व्यवसाय त्यांचा चालू आहे. त्यांचा ओझर रस्त्याला इकडं पुण्यामध्ये कुठेतरी त्यांचं हॉटेल आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की त्यांनी जे केलं उपाय करताना त्यांनी काय केलं, मनोभावे केला. मनोभावे करून ती पोटली अभिमंत्रित करून आजही ती पोटली ते सांगतात आमच्या तिजोरीमध्ये आहे ताई, तर ती बदलायची कधी. तर आता ही जी पोटली आहे ही कधी बदलायची, ही कंटिन्यू जरी तुम्ही ठेवली तरीही चालेल. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की ह्या पोटलीचा आता इफेक्ट कमी होत आहे तर त्यावेळेस तुम्हाला ही पोटली निर्माल्यामध्ये टाकून द्यायची, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आणि नवीन ह्याच प्रकारे पुन्हा फुल आणून पुन्हा तुम्ही अभिमंत्रित करून पुन्हा पोटली ती पोटली तुमच्यासोबत ठेवू शकता. आणि तिजोरी असेल तिजोरीमध्ये कंटिन्यू जरी ठेवली, उद्योग व्यवसायासाठी करते, तिजोरीमध्ये ठेवून दिली तरीही चालेल, परंतु तुम्हाला समस्या आहे, तुम्हाला एखाद्याला अट्रॅक्ट करायचे तर त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, ही जी पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवावी लागेल. तर निश्चित सांगितलेलं सर्व तुमच्या लक्षात आलं असेल. काही जरी समस्या जरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्याचा मी निश्चित प्रयत्न करेलच करेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या निर्जो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.